दिल्या होत्या की तत्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते फिरत होते आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं आहे शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहिती आहे मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले एन नियम बाजूला ठेवले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे आणि म्हणून यावेळेस देखील चांगली पिकं हातातोंडाशी आलेली पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ पॅकेज वगैरे नाही आता याच्यामध्ये पहिला पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल अहवाल आल्यानंतर मस्त आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे मागच्या शेतात तर पूर्णपणे पाण्यातच शेत होतं हे तर शेंगा आल्यात पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाहीयेत त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं सर, सर मांद्रा आणि तेरणाचा जो संगम होतो औरा शहाजानी जवळ लातूर जिल्ह्यात कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथले जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेत जमीन बॅकवॉटरमुळे पाण्यात गेली सर ते दरवर्षी होतं बरोबर आहे त्याची देखील माहिती घेऊन कसं त्याच्या उपाययोजना केली जायची पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहणार हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत करेल